विराटने एक दिवसीय क्रिकेट सामन्यात काही धावा केल्या. जेव्हा नवव्या सामन्यात त्याने बासष्ट धावा केल्या तेव्हा त्याची धावांची सरासरी दोनने कमी झाली, तर त्याच्या नऊ सामन्यातील सरासरी धावा किती? सर प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, सरासरी काढण्याचं एक सूत्र, सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. याच सूत्राचा अवलंब प्रस्तुत प्रश्नाच्या सोडवणीसाठी करायचा कसा? तर सरासरीतील बदल बराबर धाव संख्येतील बदल भागीला एकूण सामने. लक्ष द्या, किंवा एक बारीक गोष्ट लक्षात ठेवा, त्यानं नवव्या सामन्यात जेव्हा बासष्ट धावा केल्या तेव्हा धावांची सरासरी दोनने कमी झाली. मग या गणिताची मांडणी कशी? धावांची सरासरी दोनने कमी झाली, डाव्या बाजूला एक्स वजा दोन बराबर चिन्ह, त्याच्या आठ सामन्यातील धावा उदाहरणार्थ आठ एक्स, इथं अधिक चिन्ह, त्यानं नवव्या सामन्यात बासष्ट धावा केल्या. इथं अंशस्थानी आपल्याला धाव संख्येतील बदल मांडावा लागतो. हा सरासरीतील बदल आणि इथं छेदस्थानी त्यानं खेळलेले एकूण सामने नऊ. ह्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी लक्षात ठेवा. इथं एक्स का मांडलं लेकरांनो? सरासरी कशाची हो? धावांची. उदाहरणार्थ एक्स समजा, त्याच्या प्रत्येक सामन्यातील धावा, प्रत्येक सामन्यातील धावा उदाहरणार्थ एक्स समजा. इथं आठ एक्स काहून लिहिले हा प्रश्न कदाचित तुमच्या मनात निर्माण झाला असेल असा माझ्या मनाचा कयास. जर का प्रत्येक सामन्यातील धावा एक्स तर आठ सामन्यातील धावा लेकरांनो, आठ सामन्यातील धावा किती हो? आठ एक्स, म्हणून इथं आठ एक्स आणि बासष्ट ह्या नऊ नवव्या सामन्यातील धावा. लक्ष द्या, विराटने नवव्या सामन्यात जेव्हा बासष्ट धावा केल्या तेव्हा धावांची सरासरी दोनने कमी झाली. सरासरीसाठी यक्स हे चलपद, धावांची सरासरी दोनने कमी झाली. ही अशा पद्धतीची मांडणी. लक्ष द्या. आता यक्स वजा दोन बराबर आठ यक्स अधिक बासष्ट भागीला नऊ. आता हे नऊ परस्पर विरुद्ध बाजून जाताना गुणीला समोर आठ यक्स अधिक बासष्ट, नऊ आतील पदाला गुणीला नऊ गुणीला एक्स नऊ एक्स वजा नऊ दोन्ही अठरा सर आठ एक्स अधिक बासष्ट. लेकरांनो लक्ष द्या, नऊ यक्स कडे येताना आठ यक्स वजा स्वरूपात, बासष्ट कडे जाताना हे अठरा अधिक स्वरूपात. ही वजाबाकी लेकरांनो यक्स आणि ही बेरीज आठ दोन दहा, हातचा आला एक, दोन आणि सहा आठ. हे यक्स म्हणजे काय तर त्याच्या नऊ सामन्यातील सरासरी धावा किती? ऐंशी. हे या प्रश्नाचं लेकरांनो काय तर उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.